नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा केंद्रीय मंत्रिमंडळ दोन हजार चोवीसचं पाहणार आहोत. यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे तीस पदं आहेत किंवा तीस जे मंत्री आहेत त्यांनी घेतलेली जी शपथविधी आहे आणि त्यांना कोणतं मंत्रालय मिळालं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, याला आपण एक प्रकारे मोदी थ्री पॉईंट ओ असं देखील म्हणू शकतो, कारण आपल्याला मंत्रिमंडळावरती दर परीक्षेला दोन ते तीन प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा खूप इम्पॉर्टंट असणारा व्हिडिओ आहे. यामध्ये पहा आपण मंत्र्याचं नाव आणि त्याचं मंत्रालय घेतलेलं आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहेत पहा नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी जे आहेत हे आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत. यानंतरचं आहेत पहा मंत्री अमित शहा. तर अमित शहा हे त्यांच्याकडे कोणतं मंत्रालय आहे तर गृह मंत्रालय हे अमित शहा यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे तर राजनाथ सिंग. तर राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. चौथ्या क्रमांकावरती आहेत पहा नितीन गडकरी. तर नितीन गडकरी यांच्याकडे कोणतं मंत्रालय आहे? रस्ते वाहतूक मंत्रालय. मित्रांनो, यामध्ये पहा पोलीस भरतीसाठी जर घ्यायचं झालं तर राजनाथ सिंह हे जे आहेत हे इम्पॉर्टंट आहेत, सोबतच अमित शहा देखील इम्पॉर्टंट असणारे व्यक्ती आहेत, कारण यावरती आपल्याला खूप वेळा आधी काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतर पहा पाचव्या क्रमांकावरती आहेत एस जयशंकर. हे जे आहेत हे परराष्ट्र मंत्री आहेत. यानंतर आहेत पहा शिवराज सिंग चौहान. तर यांच्याकडे पहा कृषी व शेतकरी कल्याण आणि पंचायत व ग्रामीण विकास मंत्रालय हे पद किंवा हे जे मंत्रालय आहे हे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतर कोण आहेत पहा, यानंतर आहेत निर्मला सीतारामन. यांच्यावरती देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. निर्मला सीतारामन ह्या अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे आहे, म्हणजेच अर्थ मंत्री आहेत. यानंतर आहेत पहा जे पी नड्डा. तर जे पी नड्डा यांच्याकडे आरोग्य मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर नववा क्रमांक आहे मनोहर लाल खट्टर. तर मनोहर लाल खट्टर हे जे आहेत हे ऊर्जा आणि शहरी विकास मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यानंतर पहा दहावा क्रमांक आहे एच डी कुमारस्वामी यांच्याकडे ऊर्जा आणि शहरी पोलाद मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अकराव्या नंबर नंबरवरती आहेत पहा पियुष गोयल. तर यांच्याकडे कोणतं खातं आहे किंवा कोणतं मंत्रालय आहे? उद्योग आणि वाणिज्य मंत्रालय हे जे आहे हे पियुष गोयलकडे आहे. बारावा क्रमांक आहे धर्मेंद्र प्रधान. तर यांच्याकडे शिक्षण मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. यानंतरचं खातं आहे पहा जतीन राम मांझी यांच्याकडे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे, म्हणजे त्याला आपण एम एस एम ई असं म्हणतो. हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. जी एम I D C भरती आहे पहा मित्रांनो, एम I D C भरती, त्यासाठी हा प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहे. यानंतर आहेत पहा राजीव रंजन सिंग. तर यांच्याकडे पंचायती राज मंत्रालय तसेच पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय जे आहे ते खातं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे चौदा जे मंत्री आहेत केंद्रीय मंत्री हे खूप महत्त्वाचे आहेत. यांच्यासोबतच पहा पंधराव्या क्रमांकावरती आहेत सर्बानंद सोनोवाल. तर यांच्याकडे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालय हे खातं त्यांच्या सोपवण्यात आलेलं आहे, म्हणजेच हे या मंत्रालयाच्या अंतर्गत असणार आहेत. यानंतर आहेत पहा डॉक्टर वीरेंद्र कुमार. तर वीरेंद्र कुमार यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे.
यानंतर आहेत पहा किंजरापू राममोहन नायडू, तर यांच्याकडे नागरी विमान वाहतूक किंवा नागरी विमान वाहतूक हे जे खातं आहे हे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. अठरावा क्रमांक आहे पहा प्रल्हाद जोशी, तर प्रल्हाद जोशी यांच्याकडे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर पहा हे जे अठरा झालेले आहेत तर यानंतरचा आहे एकोणीसावा क्रमांक, तर जोएन ओरांग यांच्याकडे आदिवासी व्यवहार मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. विसाव्या क्रमांकावरती आहे तर गिरिराज सिंह यांच्याकडे वस्त्रोद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. एकवीसवा क्रमांक आहे पहा अश्विनी वैष्णव, तर यांच्याकडे रेल्वे मंत्रालय हे देण्यात आलेलं आहे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा रेल्वे मंत्रालयावरचा, कारण जी आपली N T P C exam आहे त्यासाठी हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आणि जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक्झाम असतात पहा S S D G D वगैरे, तर त्यांच्यासाठी अश्विनी कुमार हे खूप वेळा विचारण्यात आलेले व्यक्ती आहेत. यानंतरचा प्रश्न असणार आहे पहा बावीसाव्या क्रमांकावरती कोण आहेत? ज्योतिरादित्य शिंदे, तर यांच्याकडे ईशान्य विकास आणि दूरसंचार मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा तेविसाव्या क्रमांकावरती भूपेंद्र यादव, तर यांच्याकडे पर्यावरण मंत्रालय हे खातं देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा गजेंद्र सिंग शेखावत, तर यांच्याकडे सांस्कृतिक मंत्रालय हे खातं आहे. यानंतर आहेत पहा अन्नपूर्णा देवी, तर यांच्याकडे महिला व बाल विकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा किरेन रिजिजू यांच्याकडे संसदीय कामकाज हे देण्यात आलेलं आहे. सत्ताविसावा क्रमांक आहे हरदीप सिंह पुरी यांच्याकडे पेट्रोलियम आणि नैसर्गिक मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा मदन मनसुख मांडविया, तर यांच्याकडे कामगार मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पहा मनसुख मांडविया यांच्याकडे कामगार मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा जी किशन रेड्डी, तर यांच्याकडे कोळसा आणि खाण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. तिसाव्या क्रमांकावरती आहेत पहा चिराग पासवान, तर चिराग पासवान यांच्याकडे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. आणि एकतीसाव्या क्रमांकावरती आहेत पहा सी आर पाटील, तर यांच्याकडे जलशक्ती मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो हे होते पहा तीस कॅबिनेट मिनिस्टर. यामध्ये आपण तीस म्हणजेच काय तर एकतीस घेतलेले आहेत आणि सर्वात पहिले जे आहे तर पी एम नरेंद्र मोदी त्यांचा देखील समावेश आपण या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो हे जे तीस आहेत यांच्यावरती आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे हा व्हिडिओ जो आहे आपल्याला दोन हजार पंचवीसच्या किंवा दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळावरचा खूप महत्त्वाचा असणारा व्हिडिओ आहे. आपल्याला जर या व्हिडिओची पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पहा आपण Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे त्याची लिंक दिलेली आहे आणि प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपण त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून देखील दिलेली आहे. मित्रांनो येणाऱ्या काही दिवसातच आपण जे टेट एक्झाम सुरू आहे पहा टेटसाठी महत्त्वाचे व्हिडिओज देखील घेऊन येणार आहोत. सोबतच अंगणवाडी भरतीसाठी सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्नपत्रिका आपण घेऊन येणार आहोत. मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.